नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत मुंबई आणि परिसरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात भाजपच्या बारा आमदारांचं निलंबन करण्यात आलं. त्या प्रकरणी आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभेचे उपाध्यक्ष Narhari Zirwal यांनी आज राजभवनात जाऊन राष्ट्रपती Ramnath Kovind आणि राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेतली. या आमदारांच्या निलंबनानंतर भाजपनं सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टानं निकाल देत त्या बारा आमदारांच्या निलंबनाचा निर्णय रद्द करून राज्य सरकारला झटका दिला. दरम्यान या चर्चेत रामराजे निंबाळकरांनी राष्ट्रपतींना असलेल्या कलम एकशे त्रेचाळीसच्या अधिकाराचा वापर करून सर्वोच्च न्यायालयानं त्यांनी दिलेल्या निकालावर पुनर्विचार करावा अशी सूचना द्याव्यात अशी मागणी केली आहे. विधान परिषदेच्या सभापतींनी अशा प्रकारे राष्ट्रपतींना जाऊन भेटणं हा इतिहासातला दुर्मिळ प्रकार आहे. दरम्यान या प्रकरणी सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाचं पालन केल्याचं रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलंय.
त्या अकरा बारा आमदारांच्या येणं जाणं चालू झालेलं आहे विधानभवनाच्या परिसरामध्ये आणि त्यांचे अधिकार देखील त्यांना बहाल करण्यात आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की त्यांचं निलंबन मागे झालेलं आहे.
सरळच आहे, त्यासाठीच राष्ट्रपतीकडे आम्ही गेलो ना.
नाही नाही सर, विषय असा आहे.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे. त्याला तांत्रिक भाषेत सेपरेशन ऑफ पॉवर्स म्हणतो, ज्याला त्याला आपलं क्षेत्र वाटून दिलेलं आहे. पण सेपरेशन ऑफ पॉवर्समध्ये एका अंगाने एका क्षेत्राने दुसऱ्याच्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप करू नये अशी वैयक्तिक कायद्याचा अभ्यासक म्हणून माझी माहिती होती. आणि तेच मी राष्ट्रपतींना सांगितलं की बेसिक स्ट्रक्चरला जर धक्का लागला असेल तर फॉर वन्स अँड ऑल एकदाच काहीतरी ज्युडिशियल इंटरव्हेन्शन हे अलाउड आहे की नाही हे सुप्रीम कोर्टाच्या उच्च कोर्टाकडनं, मोठ्या कोर्टाकडनं, लार्जर बेंचकडनं ठरवून घ्या आणि त्याचा फायदा तोटा काही होणार नाही आहे, झाला तर फायदाच होणार आहे, अशा प्रकारची विनंती आम्ही केलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा योग्य तो आधार आम्ही राखलेला आहे. कुठेही कटू कुठं ज्युडिशरी आणि आमचं विधानभवन याच्यात कुठेही आणलेलं नाही आहे. अकरा बारा आमदार आहेत, ते यायला लागलेले आहेत, त्यांचे सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. परंतु घटनात्मक पेच प्रसंगावर घटनेने दिलेले राष्ट्रपतींना जे अधिकार आहेत त्याचा वापर करून आपण याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करणार आहोत. एवढं सांगण्यासाठी ही महत्त्वाची अशी प्रेस कॉन्फरन्स.
या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे जोडल्या गेलेल्या आहेत. नीलमताई, राज्यपालांसोबत तुम्ही आज भेटलात, राष्ट्रपतींसोबत तुम्ही भेटलात, काय नेमका तुमचा मुद्दा होता, काय मागणी होती तुमची?
सन्माननीय सभापती Ramraje Nimbalkar यांनी जे अतिशय सविस्तर आणि अभ्यासपूर्ण असं विवेचन केलं ते तुम्ही आत्ता लाईव्ह ऐकवलेलं आहे. आम्ही त्या पत्रकार परिषदेत स्वतः होते आणि माननीय राष्ट्रपतींना भेटलो आम्ही आणि त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि विधिमंडळाच्या स्वतःचे कार्य बजावत असताना जसा विधानसभेच्या किंवा परिषदेच्या आमदाराला स्वतःचा एक विशेष अधिकार असतो की जेणेकरून त्यांना त्यांचं कार्य पार पाडता यावं, तसंच विधिमंडळामध्ये आपण अनेक प्रश्नांना वाचा फोडतो, त्याच्यावर निर्णय घेतो, त्याच्यावर चर्चा करतो, काही वेळेला अधिवेशन नसतानाही बैठका घेतो आणि त्यामुळे विधिमंडळ हा एक लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ आहे.
हम्म हम्म
अशा वेळेला सर्वोच्च न्यायालयाने जर का त्याच्याबद्दलचे काही निर्णय दिले तर आम्ही ते बंधन म्हणून स्वीकारले.
हम्म हा
कशासाठी? तर सर्वोच्च न्यायालयाचा आदर करण्यासाठी. परंतु ते निकारले, खरा त्याच्यातून आता संपूर्ण भारतभर प्रश्न असा तयार झालेला आहे की विधिमंडळ मग ते लोकसभा, राज्यसभा आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असल्यामुळे सर्व देशातल्या विधानसभा, विधान परिषदेत ज्या ज्या वेळेला निलंबनाचे विषय किंवा काही शिस्तीचे किंवा कोणत्याही विधिमंडळाच्या अधिकाराचे विषय येतील त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाचा या निकालपत्राचा दाखला दिला जाईल. आणि या पार्श्वभूमीवर सन्माननीय राष्ट्रपती महोदयांकडे आम्ही निवेदन दिलं आणि तुम्ही आपण याच्यावरती विचार करून आम्हाला आता योग्य ते मार्गदर्शन करावं, जेणेकरून सर्वोच्च न्यायालय असेल किंवा विधिमंडळ असेल या संदर्भातली कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटी किंवा सर्वोच्च अधिकार जो आहे तो माननीय राष्ट्रपतींना आहे.
हा हा बर हम्म
आणि त्यांना आम्ही राज्यपालांकडे काही आम्ही हा विषय घेतला नाही. राज्यपालांनी आम्हाला चहापान दिलं, आम्ही बाकीच्या इतर विषयांवर चर्चा केली, परंतु राष्ट्रपतींना आम्ही माननीय सभापती Ramraje Nimbalkar, उपाध्यक्ष Narhari Zirwal आणि मी विधान परिषदेचे उपसभापती अशा प्रकारने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
हा हम्म
थोडक्यात आमचं तुमच्या मार्फत खरं तर चॅनलवरती असं पीठासीन अधिकाऱ्यांनी बाईट वगैरे देणं योग्य नसतंच, परंतु केवळ लोकांना कळावं आमचा हेतू काय आहे म्हणून आम्ही तुम्हाला सहकार्य दिलेले आहे.
हा खरंय. हो हो नक्कीच ताई, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई उपनगराचे पालकमंत्री, युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मुंबईचा दौरा केला. विशेष म्हणजे या दोन्ही नेत्यांनी एकाच गाडीतून दौरा केल्यानं जोरदार चर्चा रंगली. पाहूया यावरचा खास रिपोर्ट.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामाची शैली सर्वांनाच परिचित आहे. अगदी न विसरता सकाळी सातच्या आधीच अजितदादांच्या दिवसभरातल्या कामाला सुरुवात होत असते. अजितदादांच्या याच सवयीच्या पावलावर पाऊल पर्यटन मंत्री असलेले आदित्य ठाकरेही आता टाकत असल्याचं दिसतंय. याचं कारण म्हणजे आज अजितदादा आणि आदित्य ठाकरेंनी सकाळी सकाळी केलेला मुंबईचा दौरा. आदित्य ठाकरेंनी स्वतः गाडी चालवत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंबईतले विविध प्रकल्प दाखवले.
तिथं पाणी येणार का लाटा? ते मशीद आहेत आपल्याकडं तिकडं.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आदित्य ठाकरे यांनी आज मुंबईतील अनेक भागांमध्ये जाऊन दौरा केलेला आहे. आपण बघताय आदित्य ठाकरे आणि अजित पवार यांनी आज माहीम, दादर, वरळी कोळीवाडा, त्याचबरोबर महालक्ष्मी रेसकोर्स अशा विविध ठिकाणी जाऊन विकास कामांचा पाहणी दौरा सकाळपासूनच सुरू केलेला आहे.
या दोन्ही नेत्यांच्या दौऱ्याचं स्वरूप नेमकं कसं होतं पाहूया. सकाळी साडेसात वाजता या दोन्ही नेत्यांचा दौरा सुरू झाला. सुरुवातीला महालक्ष्मी रेसकोर्स सायकल ट्रॅकचा पाहणी दौरा, आठ वाजता धोबीघाट पाहणी दौरा, आठ वाजून वीस मिनिटांनी सात रस्ता संत गाडगे महाराज चौकचा आढावा दौरा, साडेआठ वाजता पोलीस कॅम्प ते वरळी सीफेस पादचारी पुलाचा पाहणी दौरा, नऊ वाजता वरळी नरिमन भाट जेट्टीचा पाहणी दौरा, नऊ वाजून वीस मिनिटांनी दादर चैत्यभूमी व्ह्युविंग डेकची पाहणी दौरा आणि पावणे दहा वाजता माहीम रेतीबंदर बीचचा पाहणी दौरा. या दौऱ्यानंतर पालिकेच्या निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हातमिळवणी होते का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. यावर अजितदादांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे.
गाडी चालवली म्हणजे त्यात प्र प्रत्येकाला गाडी चालवायची आवड असते. मुख्यमंत्री महोदय पण अनेकदा मातोश्रीवरून वर्षावर येताना गाडी चालवतात. एक प्रत्येकाचं पॅशन असतं, त्याच्यामुळे गाडी चालवली हे म्हणून हे असं असं होणार आहे असे अंदाज बांधण्याचा काही का असा काही अंदाज बांधण्याचं कारण नाही.
पण दादा, दोघांचं ठरलंय.
या निवडणूकपूर्व पाहणी दौऱ्याला मुंबईकर भुलणार नाही असं म्हणत भाजपनं या दौऱ्यावर टीका केली आहे.
दोन हजार सतरा साली मुंबई महानगरपालिकेत शिवसेना सत्तेवर आली, दोन हजार एकोणीस साली राज्यामध्ये सत्तेवर आली. आजच घाई का? केवळ निवडणुकीच्या तोंडावर आम्ही काहीतरी करतो असं मुंबईकर जनतेला दाखवायचं, या सगळ्या भूलथापांना आणि या देखाव्याला मुंबईची जनता आता फसणार नाही.
सगळ्याच राजकीय पक्षांचे असे दौरे आणि आरोप प्रत्यारोप पालिका निवडणूक पार पडेपर्यंत ऐकायला मिळणारच आहे. परंतु शेवटी निर्णय मुंबईकरांच्या हाती असणार आहे. त्यामुळं कौल कुणाला द्यायचा ते मुंबईकर मतदार राजाच ठरवेल.
अतिशय महत्त्वाचा हा दौरा मुंबईभर आज सकाळपासूनच उपमुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे यांनी एकत्रितपणे सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen lokmat, Mumbai.
मुंबईतील मिठी नदीसाठी कोट्यवधींचा खर्च करूनही या ठिकाणचं काम अजूनही अपूर्ण असल्याचं पाहायला मिळतंय. या नदीच्या विकासासाठी विकास प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. मिठी नदीसाठी मुंबई पालिका प्रशासन आणि एम एम आर डी एनं आतापर्यंत एक हजार एकशे पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात आले. मात्र अजूनही मिठी नदीचा विकास पूर्ण झाला नाही. मिठी नदीच्या बाजूला असणारी संरक्षक भिंत बांधणं, सर्व्हिस रोड या कामांची सुरुवात करण्यात आली, मात्र अजून काम पूर्ण झालेलं नाही. दोन हजार पाच पासून ते दोन हजार बावीस पर्यंत सतरा वर्षात मिठी नदीसाठी एक हजार एकशे पन्नास कोटी खर्च झाले. त्यापैकी पाचशे तीन कोटी M M R D A प्रशासनानं खर्च केले, तर सहाशे सेहेचाळीस कोटी मुंबई महानगरपालिका प्रशासनानं खर्च केले.
आपली संरक्षक भिंत बांधण्याचं काम आहे ते सुद्धा अर्धवट आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आज सुद्धा जवळपास चार किलोमीटरचं काम हे जे संरक्षक भिंतीचं आहे ते अर्धवट आहे. तर जी एम एम आर डी प्रशासन आहे त्याच्यामध्ये त्यांची जवळपास शून्य पॉईंट सेवन्टी फोर किलोमीटर हे काम अर्धवट आहे. त्याशिवाय जी सर्व्हिस रोड आहे त्याच्यामध्ये जवळपास नऊ किलोमीटरचं काम हे एम एम आर डीच्या आणि महानगरपालिकेच्या हद्दीचा जर आपण विचार केला तर M M R D A आणि महानगरपालिका ह्या दोन्ही वेगळ्या संस्था असल्या तरी ते दोन्ही वेगवेगळं काम करत आहेत.
दोन हजार पाचला मुंबईमध्ये जो पूर आला त्या पुराला कारणीभूत मिठी नदी असल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिका प्रशासन आणि एम एम आर डी यांनी मिठी नदी विकास प्राधिकरणाची स्थापना केली आणि त्या अंतर्गत मिठी नदीचा विकास करण्याचं काम सुरू झालं. प्रामुख्याने मुंबईतल्या मिठी नदीची नालेसफाई असेल, संरक्षित भिंत बांधणं असेल, त्याचप्रमाणे जो सर्व्हिस रोड असेल तो तयार करण्याचं काम असेल, त्या कामाला सुरुवात झाली. दोन हजार पाच पासून ते दोन हजार बावीस पर्यंत आजपर्यंत अकराशे कोटीहून जास्त निधी खर्च झालेला आहे. मात्र तुम्हाला मी सध्याची मिठी नदी दाखवतोय. या मिठी नदीच्या बाजूला जी संरक्षित वॉल आहे, जी भिंत आहे, ती पाणी जाऊ नये यासाठी बांधण्यात आलेली आहे. यासाठी अजूनही मुंबईभरातली मिठी नदीची जी संरक्षित भिंत आहे ती पूर्ण झालेली नाहीये. त्याचप्रमाणे जो सर्व्हिस रोड मिठी नदीच्या बाजूला तयार करण्यात आलेला आहे त्या सर्व्हिस रोडचं काम देखील आपल्याला या ठिकाणी अद्यापही पूर्ण झाल्याचं पाहायला मिळत नाही. ही तुम्ही दृश्य पाहताय, मिठी नदीच्या बाजूचा सर्व्हिस रोड आहे, त्याचप्रमाणे मिठी नदीची ही संरक्षित भिंत आहे. या भिंतीची कामं अद्यापही आपल्याला मुंबईमधली अपूर्ण असल्याचं पाहायला मिळत आहे. दोन हजार पाच पासून दोन हजार बावीस पर्यंत सतरा वर्षामध्ये आतापर्यंत हजारो कोटी रुपये मिठी नदीवरती खर्च करण्यात आलेले आहेत, मात्र अद्यापही मिठी नदीचा विकास मात्र झालेला नाहीये. कंत्राटदारांना मुंबई महानगरपालिका प्रशासन असेल किंवा M M R D A प्रशासन असेल, हे दोघेही पैसे देतात, मात्र मिठी नदीचं काम आपल्याला अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये. दोन हजार पाचला जेव्हा मिठी नदीमुळे मुंबईला पूर आल्याचं स्पष्ट झालं होतं आणि त्यानंतर मिठी नदी विकास प्राधिकरणाची सुरुवात करण्यात आली होती आणि त्यानंतर जेव्हा कामाला सुरुवात झाली तेव्हापासून आज तागायत दोन हजार बावीसपर्यंत कोणतंही ऑडिट झालेलं नाहीये. आणि या संदर्भामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगले यांनी थेट मुख्यमंत्र्यांना देखील पत्र लिहून मागणी केलेली आहे की मिठी नदीच्या विकास प्राधिकरणाची याचं ऑडिट झालं पाहिजे, हा रिपोर्ट मुंबईकरांना मिळायला हवा. मिठी नदीमध्ये आतापर्यंत किती खर्च झालेला आहे, किती काम अपूर्ण आहे आणि मिठी नदीचं काम कधी पूर्ण होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविंदकरसह मी तुषार रुपनवर, news eighteen lokmat, Mumbai.
मुंबईकरांचा लोकल प्रवास सुकर व्हावा यासाठी सेंट्रल रेल्वेकडून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. शुगर बॉक्सकडून एकशे पासष्ट लोकलमध्ये विशेष वायफाय बॉक्स लावण्यात आलेत. रेल्वे प्रवासादरम्यान नेट नसल्यानं प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. मात्र आता प्रवासात वायफायमुळे मनोरंजन व्हायला मदत होणार आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांनी घेतलेला हा आढावा.
मुंबईकरांचा लोकल प्रवास आनंददायी आणि सुखदायक व्हावा यासाठी सेंट्रल रेल्वे प्रयत्न करत आहे आणि त्या अनुषंगाने सेंट्रल रेल्वेने या ठिकाणी एक नवीन स्कीम लॉन्च केली आहे, ती म्हणजे फ्री वायफाय. शुगर बॉक्स यांच्या माध्यमातून लोकलमध्ये प्रवास करत असणाऱ्या लोकांना फ्री ऑफ कॉस्ट मनोरंजनची या ठिकाणी सुविधा असणार आहे. एन्जॉय, मूवी, शो, शॉपिंग यासारख्या अनेक गोष्टी ठीक करता येणार आहे. लोकलमध्ये प्रवास करत असताना जवळपास तासभरपेक्षा जास्त या ठिकाणी बसावं लागतं आणि त्यावेळेस एकंदरीत आपलं मनोरंजन झालं पाहिजे, चित्रपट बघता आला पाहिजेत, वेगवेगळे गाणे ऐकता आले पाहिजेत, यासारख्या संपूर्ण गोष्टी या ठिकाणी केलं जात आहे आणि त्या जो बोरिंग प्रवास आहे त्याला चांगला मनोरंजनदायक बनवण्याचा प्रयत्न सेंट्रल रेल्वेचा आहे. जर्नलिस्ट संदीपसह विनोद राठोड, news eighteen lokmat, Mumbai.
यासोबत MahaMumbai या बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर MahaMumbai. एक मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. समीर वानखेडे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. एनसीबीचे माजी संचालक समीर मुंबईचे संचालक समीर वानखेडे यांना मोठा दिलासा मिळाला. राष्ट्रीय महामार्ग मागासवर्ग आयोगाचा हा दिलासा मिळालेला आहे. वानखेडेंविरोधातली जी एस आय टी होती ती एस आय टी रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याच्या पूर्वी एस आय टी केलेली होती. एस आय टी स्थापन करणं हे चुकीचं आहे, त्यामुळे एस आय टी रद्द करण्यात यावी अशी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने आदेश दिलेत. तुषार रुपनवर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. तुषार, हा एक मोठा दिलासा म्हणायला हवा.
समीर वानखेडेंसाठी विलास हा सर्वात मोठा दिलासा म्हणायला हवा, कारण की समीर वानखेडे यांनी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगामध्ये या संदर्भामध्ये धाव घेतली होती आणि आज या संदर्भामध्ये जी सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने जे तपशीलवार या ठिकाणी जो ऑर्डर कॉपी दिलेली आहे त्या ऑर्डर कॉपीमध्ये प्रामुख्याने एस सी आणि एस टी जो ऍक्ट आहे त्या ऍक्टनुसार समीर वानखेडेंवरती कोणताही एफ आय आर दाखल करण्यात येत नाही. त्याचप्रमाणे जी एस आय टी महाराष्ट्र शासनाने गठीत केलेली आहे समीर वानखेडेंच्या सर्व चौकशी करण्यासाठी, ती सुरुवातीला एस आय टी रद्द करण्यात यावी असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
हा
त्याचप्रमाणे जे महाराष्ट्र शासनाचे जे मुंबई कमिशनर असतील किंवा अधिकारी असतील, सचिव असतील, त्यांना येत्या सात दिवसांमध्ये तो अहवाल पुटअप करण्यास सांगितलेला आहे आणि त्याचप्रमाणे येत्या सात दिवसांमध्ये ही समिती जी गठीत करण्यात आलेली आहे ती रद्द करण्यात यावी आणि सात दिवसांमध्ये रिपोर्ट देण्यात यावा. त्याचप्रमाणे या सर्वांना दिल्लीला स्वतः हजर राहण्यास राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने सांगितलेलं आहे, कारण की एस सी आणि एस टी ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावरती जो एफ आय आर दाखल झालेला आहे तो चुकीचा एफ आय आर दाखल झालेला आहे. किंबहुना I P सीच्या एकशे शहाऐंशी कलम, दोनशे अकरा कलम, चारशे नव्याण्णव कलम, पाचशे तीन आणि पाचशे आठ कलमांतर्गत या ठिकाणी त्यांच्यावरती जे आरोप झाले होते त्या आरोपांसंदर्भात संपूर्ण चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे आता मंत्री नवाब मलिक यांच्या आता अडचणी वाढलेल्या आहेत आणि आता ते नेमक्या या संदर्भात काय बोलतात किंवा ते नेमकी न्यायालयामध्ये संदर्भात.
हो नक्कीच सगळ्यांना उत्सुकता असेल की आता त्यांची याबद्दलची नेमकी भूमिका काय असेल. धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. बातमी नवी मुंबईतून आहे. वाशीच्या खाडीत पुन्हा एकदा डॉल्फिन मासा पाहायला मिळालाय. मासेमारी करणाऱ्या साहिल भोईर या युवकानं आपल्या मोबाईलमध्ये हे दृश्य कैद केलंय. डॉल्फिन नवी मुंबईत मागील वर्षी देखील पाहायला मिळाला होता. काही वर्षांपूर्वी नवी मुंबईच्या खाडीत डॉल्फिन मासे वास्तव्याला असायचे, पण वाढतं शहरीकरण, पाणी प्रदूषण त्यामुळे गेली वीस वर्ष डॉल्फिन इथून गायब झाला. परंतु लॉकडाऊन असताना शांत खाडीत डॉल्फिन मागील वर्षी दिसला. आता पुन्हा मासेमारीसाठी गेलेल्या युवकाला डॉल्फिनचं दर्शन झालंय. तेव्हा नवी मुंबईसाठी फ्लेमिंगो हे एक आकर्षणाचं केंद्र असतं. भविष्यात आणखी चांगलं झालं तर डॉल्फिनचं सुद्धा केंद्र बनावं हीच अपेक्षा. याचसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.